एक जोक ऐकवायला सांगू का? पण एक आट आहे युट्यूबवर, युट्यूबला टाकणार. गेल्या वर्षी मला फरमाईश जोक आल्या, नंतर मग काय नको म्हणून असतात. गंमत काय, हे पर्यंत बसा खाली, हे पर्यंत बसा. काय झालं माहिती आहे, वाईट गाण्यापेक्षा ह्या तुम्ही मनोरंजनासाठी आले ना, मनोरंजन करून जायचं. हा जोक कोणाला माहिती पण असेल. आमच्याकडे होता नमा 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 आणि वर सुडा अग्नी पेटला राजा आणि राजाला हरवलं आणि राजा फक्त बायकोला घेऊन राणीला घेऊन अरण्यात निघाला. आणि ते अरण्यात दाखवायचं वाघ बी मध्ये सिंह बिह सगळं असं. आणि याचा डायलॉग झाला सुरू, राणी साहेब आमच्या मागून मागून या, या ठिकाणी व्याघ्र असण्याची शक्यता आहे. आपली महाराणी आपली पदर घेऊन, हो राजे हो राजे. असं झालं. या भव्य दिव्य अरण्यात व्याघ्र असण्याची शक्यता आहे, म्हणजे वाघ असू शकतो. आणि वाघाची एंट्री, पब्लिक तुमच्यासारखा माझ्याकडे तोंड करून आणि वाघाची एंट्री मागणे आहे. हा सैनी वाजवली, मृदुंग वाजला, एंट्री होणार ना आता वाघाची. झाले, या राणी साहेब आमच्या मागून या. पुन्हा या अरण्यामध्ये आणि झालं सुरू आणि वाजवायला सुरुवात केली. वाघान अशी पोज घातला, पोज घेतली, वाघ पद्धतशीर मोठा आटकीचा बसला उडी घेणार. तेवढ्या चार पाच कुत्र गावातलं तर बघित वाघाकडे, वाघ बघित त्यांच्याकडे. बरं यांना सवय ना ना तिकडं वाजवायला सुरुवात केला नाही, आता येईल वाघ, आता होईल वाघ करील काय, उडी घेतली तर झाला पडशा. देवाचं नाव घे, देवा म्हसोबा देवा म्हसोबा म्हसोबा. आणि म्हणे काय माहितीये, हे मी वाघ नाही ऐकू, मी माणूस आहे माणूस आहे. कुत्र ऐकलं अरे कधीच भेटलेलं आलं तरी झालं, ह्या वाजून झालं. ह्या परत म्हणतो राणे साहेब या अरण्यात आला, म्हणतो कसला वाघ येतो रे, कसलं काय, अरे फाडून खाला, फाडून शाप खाला या विपुलला नको.